विचारलं होतं की आजचा तमाशा बघून काय वाटतंय मुलांना, तर प्रातिनिधिक स्वरूपात मला असं वाटतं की हे जे काही सादरीकरण आहे हे का महत्वाचं आहे, तर आज लावणी किंवा तमाशा याचं स्वरूप थोडंसं बिभत्सतेकडे जात आहे. म्हणजे सलज्ज साज शृंगारात नटलेली एखादी स्त्री नर्तिका आणि लावणी यांचा जो काही अभिन्न संबंध आहे, जो कधीही भिन्न होऊ शकत नाही, तो हल्ली चित्रपटांमधनं खूप तोडला गेला असं माझं निरीक्षण आहे. आणि या पद्धतीचं सादरीकरण जे लता लंका पाचेगावकर यांचं तमाशातनं आज विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं. आता आपण काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या की ते म्हणाले की आम्ही आज प्रत्यक्ष तमाशा बघितला. तर हे जे काही एक विशुद्ध स्वरूप आहे तमाशाचं, एक पारंपरिक स्वरूप आहे, ते विद्यार्थ्यांना आज अनुभवायला मिळालं. आणि मला असं वाटतं की मराठी माणूस, मराठी रसिक, की ज्याला जो विद्यार्थी आहे, नवयुवक आहे, ज्याला तमाशाचं किंवा लावणीचं पारंपरिक स्वरूपच माहीत नाहीये, त्याला या अशा पद्धतीच्या महोत्सवांमधनं, सादरीकरणामधनं तमाशाचं हे पारंपरिक स्वरूप नेमकं काय आहे, कारण आजची लावणी तमाशातली किंवा बोर्डावर नाचणारी किंवा चित्रपटांमध्ये येणारी, त्या लावणीला पदर सुद्धा राहिलेला नाही अशी अवस्था आहे. किंवा बालगंधर्वमध्ये जे आंदोलन झालं की ऑर्केस्ट्रा, लावणीच्या नावाखाली ऑर्केस्ट्रा दाखवले जातात, तर या सगळ्या गढूळलेल्या वातावरणात हे जे काही सादरीकरण होतात, असे जे काही महोत्सव होतात, हे विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. आपण काही विद्यार्थ्यांची जी मनोगत ऐकलीत की स्क्रिप्टिंग जे काही आहे, म्हणजे वाचून सादरीकरण करणं आणि प्रत्यक्ष कुठलीही तालीम नसताना, कुठलीही लिखित संहिता नसताना एक परंपरेतनं आलंय म्हणून आणि ते जपत जे लोक कलावंत ही कला सादर करतात ते खरंच किती महत्वाचे आहेत. आणि त्या दृष्टीने विद्यार्थ्यांना एक वेगळं ज्ञान या संदर्भातलं विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतंय. म्हणून पश्चिम क्षेत्र सांस्कृतिक केंद्र उदयपूर आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे ललित कला केंद्र गुरुकुल या दोन्हींच्याही संयुक्त विद्यमाने आणि डॉक्टर प्रकाश खांडगे यांच्या संकल्पनेतून हा जो काही महोत्सव आकाराला आला, गेले 3 दिवस हा महोत्सव सुरू आहे आणि आजचा हा समारोपाचा सत्राचा भाग आता आतमध्ये सुरू आहे. राजस्थानमधला कुचामणी ख्याल आता विद्यार्थी अनुभवतात. एकूणच भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये जे जे काही लोककला प्रकार आहेत ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावेत यासाठी प्रयत्न करणारे सर्वच अकॅडमिशियन जे काही आहेत त्या सर्वांचे खरं तर आभार मानायला हवेत. आणि सरकार खूप चांगल्या पद्धतीने यासाठी पैसा खर्च करतंय, लोकांपर्यंत कला पोहोचावेत यासाठी प्रयत्न करतंय आणि विद्यापीठांसारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर विद्यार्थी याचा अनुभव घेत आहेत. बाहेरचे नागरिक, रसिक, कलावंत जे कोणी असतील ते सर्व इथे एकत्र मेळा करून जमतायत आणि विद्यार्थ्यांना हे सगळं समजतंय. ही खरे खूप मोठी उपलब्धी मला वाटते आणि त्या अनुषंगाने या महोत्सवांचं महत्व जास्त आहे असं मला वाटतं.
बेल्हा तमाशा आणि लावणी महोत्सव गेली 14 वर्ष बेल्हे या गावात सादर होत आहे. त्याचे प्रणेते वसंतराव जगताप आपल्या समेत आहेत. अण्णा, तुम्ही 14 वर्ष तमाशा महोत्सव बेल्हे या गावी जुन्नर तालुक्यात करता.
या ठिकाणी जो तो महोत्सव तुम्ही पाहिला आणि आपण सादर करता तो महोत्सव, काय फरक वाटतो तुम्हाला?
या ठिकाणी आपण जो महोत्सव पाहिला आणि आपण जो सादर करतो तो महोत्सव, यातला फरक असा आहे का या ठिकाणी मी असं म्हणेन की या ठिकाणी जे नवनवीन कलाकार तयार करण्यासाठी जे कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत आणि जे शासन या ठिकाणी हा एक प्रशिक्षण देण्याचा हा मार्गच आहे आणि तो एक चांगल्या प्रकारे रुजवण्याचा या ठिकाणी शासन प्रयत्न करते. आणि तो प्रयत्न करीत असताना आपला जो तमाशा महोत्सव आहे, आपला तमाशा महोत्सवाचा आणि याचा असा फरक आहे की आपण हा लोकांसाठी म्हणजे जी कलाकार आहे त्या कलाकारांची ऊर्जित अवस्था प्राप्त होण्यासाठी आपण तो महोत्सव भरीत असतो. आणि हा जो महोत्सव आहे हा नवीन कलाकार तयार करण्यासाठी त्यांना कॉलेजमधून किंवा अनेक या ठिकाणी आता आपण पाहिलं का जवळजवळ लता लंकाचा कार्यक्रम चालू होता, तर त्या कार्यक्रमाला सर्व विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. तर बेल्हा तमाशा महोत्सवाचा हाच फरक आहे, आपण रसिकांसाठी कलाकारांसाठी करतोय आणि शासन या ठिकाणी नवीन नवीन कलाकार तयार व्हावेत यासाठी हा या ठिकाणी कार्यक्रम, यातला हा फरक आहे.
तुम्हाला काय वाटलं आजचा कार्यक्रम पाहून?
नाही, मला हा कार्यक्रम पाहून खूप छान वाटलं का शासन काहीतरी नवनवीन या ठिकाणी कलाकारांना नवीन नवीन कलाकार तयार करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करते. या ठिकाणी पाहून असं वाटलं की आपण थिएटरला जे कार्यक्रम करतो आणि आपल्या कार्यक्रमात जमीन आसमानाचा फरक आहे. या ठिकाणी सर्व सुशिक्षित म्हणजे एज्युकेटेड लोक, आता मॅडम या ठिकाणी आहेत, साहेब मला वाटतं बेल्हा महोत्सवाला आलेला आहेत ते वर्षा परितेकर यांच्या कार्यक्रमाला त्यांनी त्या कार्यक्रमात अँकरिंग केलेलं आहे, त्यामुळं बेल्हा महोत्सव त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. परंतु या ठिकाणचा कार्यक्रम हा सर्व प्रोफेशनल आणि नवनवीन लोकांसाठी शिकण्यासाठी हा कार्यक्रम शासन या ठिकाणी आयोजित करते.
काय नाव आहे तुमचं?
राजेंद्र वाकचौरे.
काय वाटलं तुम्हाला इथं?
खूप छान वाटलं. मी ॲक्च्युली बरेच वर्ष मी बाहेर म्हणजे परदेशात होतो आणि ही सगळी कला आणि आम्हाला खूप वर्षांनी बघायला मिळते, अनुभवायला मिळते आणि खूप आनंद वाटतोय सर्व पाहून. आणि आम्ही यासाठी स्पेशली 3 दिवस कंटिन्यू येतो इथे.
3 दिवस झाले येत आहे?
हो, आम्ही येतो.
तिन्ही दिवस कार्यक्रम पाहिले?
हो, खूप छान आहे.
कुठला कार्यक्रम सर्वात जास्त आवडला?
ॲक्च्युली आजचा मला म्हणजे मी लहानपणी वगैरे बघितलेलं आहे. नारायणगावला माझी बहीण असते, तर लहानपणी आम्ही तमाशा वगैरे खूप लहानपणी पाहिलं, त्याच्यानंतर आज बघतोय मी, तर त्यामुळे खूप बरं वाटलं.
तमाशा आवडला?
हो, आवडलं. बाकीचे पण छान आहेत, म्हणजे राजस्थानी वगैरे सर्वच.
पण त्यातल्या त्यात तमाशा आवडला.
हां, त्यातलं जास्त छान वाटलं.